आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी निवडणुकांसंदर्भात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपाची खलबतं सुरू झाली आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण, आशिष शेलार या बैठकीला उपस्थित होते. तर गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, अतुल सावे सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. वर्षा निवासस्थानी भाजपाच्या प्रमुख नेत्यांची ही बैठक पार पडली आहे. या बैठकीला भाजपातील प्रमुख नेते उपस्थित होते. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. मनोज, भाजपाची महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. निवडणुकांसंदर्भात या बैठकीत खलबतं झाली आहेत.
नक्कीच जगदीश, आपण बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आता काही महिन्यांवरती आहे आणि आपण बघितलं यासाठी भाजप पक्ष आता आक्रमक झालेला आहे. भाजपकडून आपण बघितलं बैठकीचं सत्र हे सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणी आज वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी आपण बघितलं बैठक बोलवण्यात आलेली होती आणि ही बैठक आता संपन्न देखील झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे उपस्थित होते. तसेच आपण गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, अतुल सावे आणि आशिष शेलार हे देखील या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा केली गेली आणि आपण बघितलं तर ज्या प्रकारे विरोधक देखील बैठका घेतात आणि पुन्हा एकदा विरोधक विरोधक आता आपली म्हणजे आपलं सरकार आपली आपण झेंडा फडकवायचा याच्या आशयाने आपण मित्र या ठिकाणी पुढे चालले, त्याला कशा आपण प्रकारे मात देऊ शकतो, कारण की विधानसभेमध्ये ज्या प्रकारे निवडून आलेले तसंच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील आपला झेंडा फडकावायचा आहे.
ठीक आहे ठीक आहे
यासाठी आता भाजप प्रयत्न करत आहे आणि यासाठी आपण मित्र प्रत्येक कार्यकर्त्यापासून ते आपण मित्र बूथपर्यंत आता भाजप सक्रिय झालेला आहे आणि प्रत्येक पदाधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी.
ठीक आहे मनोज, तर या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात रणनीती आखली गेली आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.